नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे आपले जे काही अंगणवाडी सेविका ताई आहे यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा GR हा मानधनाबद्दलचा आला आहे. नेमकी GR हा का आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई आहे यांचे जे काही मानधन अदा करण्यासाठी जो काही अर्थसंकल्पित केलेला निधी जो काही आहे तो वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला हा GR म्हणजे शासन निर्णय आहे. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण GR समजून घेऊयात. पाहूयात शासन निर्णय. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 2 जून 2017 रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे माहे फेब्रुवारी 2024 पर्यंतच्या मानधन अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शविल्यानुसार रुपये 13 कोटी 950 लाख एवढा निधी वितरित करण्यास शासन मान्यताही देत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की जे काही आपल्या अंगणवाडी सेविकाताई असणार आहेत किंवा मदतनीस ताई असणार आहेत यांचे माहे फेब्रुवारी 2024 पर्यंत जे काही मानधन हे राहिलेले आहे ते अदा करण्यासाठी हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, चला तर संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊया समोरील ही. यामध्ये सर्वप्रथम आपण लेखा शीर्ष पाहूयात. लेखा शीर्ष 2236 पोषण आहार, 02 पोषण अन्न व पेय यांचे वितरण, 101 विशेष पोषण आहार कार्यक्रम, 0801 एकात्मिक बालविकास सेवा योजना सर्वसाधारण खर्च केंद्र हिस्सा 60%, 2236 1909 02 मजुरी. यासाठी जी काही एकूण विद्यमान तरतूद जी काही होती सन 2023 ते 24 मधील ती म्हणजे की 48,109.34 लाख एवढा निधी जो काय होता तो अर्थसंकल्पित होता. आणि यापूर्वी जो काही वितरित केला गेलेला जो काही निधी आहे यापैकी तो म्हणजे की 37,988.73 लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावयाचा निधी आहे तो म्हणजे की 2,550 लाख एवढा जो काही निधी आहे तो या आदेशान्वये वितरित करण्यात हा या लेखाशीर्षासाठी हा येणार आहे. चला तर यानंतरचे लेखाशीर्ष आपण पाहूयात. यानंतरचे जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की 0802 एकात्मिक बालविकास सेवा योजना सर्वसाधारण खर्च राज्य हिस्सा 40% 2236 1918 02 मजुरी. यासाठी जी काही विद्यमान तरतूद सन 2023 ते 24 मधील जी काही होती एकूण अर्थसंकल्पित ती म्हणजे की 32,072.83 लाख एवढा जो काही निधी होता तो अर्थसंकल्पित होता. आणि यापूर्वी जो काही वितरित केला गेलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की 25,325.82 लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या आदेशान्वये जो काही वितरित करण्यात येणारा जो काही निधी आहे या लेखाशीर्षकासाठी तो म्हणजे की 1,700 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचे लेखाशीर्ष आपण पाहूयात. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. चला तर पुढील ही अपडेट आपण समजून घेऊयात. यानंतरचे जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की 0805 अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा 100% 2236 1945 02 मजुरी. यासाठी जो काही एकूण अर्थसंकल्पित निधी आहे तो म्हणजे की 1,00,298.47 हजार एवढा जो काही निधी आहे तो एकूण अर्थसंकल्पित आहे. आणि यापूर्वी जो काही वितरित केला गेलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की 77,039.88 लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावायचा निधी आहे एकूण तो म्हणजे की 9,700 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. आणि असा सर्व मिळून जो काही एकूण अर्थसंकल्पित निधी जो काही आहे तो म्हणजे की 18,00,480.64 लाख एवढा जो काही निधी आहे तो एकूण अर्थसंकल्पित आहे. आणि त्यापैकी जो काही यापूर्वी वितरित केला गेलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की 14,00,354.43 लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावायचा निधी आहे तो म्हणजे की 13,950 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. सदरचा शासन निर्णय हा नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 289/का 1472 दिनांक 6/11/2023 तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 333/ व्यय 6 दिनांक 21/11/2023 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार हा वितरित करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जो काही एकूण अर्थसंकल्पित निधी जो काय आहे या शासन निर्णयाद्वारे वितरित करावायचा तो म्हणजे की 13,950 लाख, म्हणजेच की 13 कोटी 950 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे की आपले जे काही आपल्या अंगणवाडी सेविका ताई आहेत, मदतनीस ताई आहेत यांच्या वेतनावर हा जो काही खर्च आहे तो होणार आहे. आणि तसेच मित्रांनो, हा जो काही शासन निर्णय आहे मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की 6/11/2023 वित्त विभाग आणि दिनांक 21/11/2023 रोजीचे जो काही शासन निर्णय होता त्यामध्ये दिलेल्या सहमतीनुसार हा जो काही आहे तो वितरित हा करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या जी काही आपली ऑफिशियल वेबसाईट आहे www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध हा करण्यात आला आहे. आणि त्याबद्दलचा जो काही संकेतांक आहे तो म्हणजे की 202402051621112430 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही शासन निर्णय आहे हा जर का डाउनलोड हा करायचा असेल तर आपली जी काही महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे तो टाकून डायरेक्टली हा जो काही GR आहे तो डाउनलोड हा करू शकता. आणि जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथे मी याबद्दलची PDF ही अपलोड केली आहे, तेथून तुम्ही हा जो काही GR आहे तो डाउनलोड हा करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.